विजापूर रोडवरील रेल्वे उड्डाणपुलाच्या सुरू झालेल्या कामामुळे जुळे सोलापूरच्या डी मार्ट चौक आसरा उड्डाणपुलावर काल रात्री वाहतुकीची मोठी कोंडी झाली. आसरा चौकापासून खाली आलमगीर ईदगाहपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. दुचाकीवर निघालेल्या नागरिकांना जीव मुठीत घेऊन तर चारचाकीमध्ये बसलेल्या प्रवाशांना गुदमरल्याचा अभुनव आला. आणखी किती दिवस ही परिस्थिती राहणार याचे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाकडून मिळावे अशी भावना सर्वसामान्य सोलापूरकरांनी व्यक्त केली. विजापूर रोडचा उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद झाल्यामुळे पत्रकार भवन चौकात आलेली वाहने होटगी रोडवरून आसरा चौकात आली. काही वाहने रामवाडी भुयारी मार्गातून महात्मा गांधी प्राणीसंग्रहालयाच्या बाजूने विजापूर रोडवर आली. दोन्ही मार्गावर वाहतुकीची कोंडी होती. सर्वाधिक त्रास आसरा उड्डाणपुलावर दिसून आला. सायंकाळी 7 वाजता डी मार्ट चौकातून जुळे सोलापूर आणि आसरा चौकात जाणारी वाहने अर्धा अर्धा तास येथेच थांबून होती. आसरा पुलावर एकाच वेळी ऊस वाहतूक करणारी वाहने, चारचाकी वाहने, दुचाकींची गर्दी झाली होती. त्यातून वाट काढत एक एक वाहन पुढे सरकत होते. आसरा चौकात नेहमीप्रमाणे वाहतुकीवर नियंत्रण ठेवायला पुरेसे वाहतूक पोलीस नसल्याचे दिसून आले. Bureau report, Zam Zam news India.
Solapur महानगरपालिका, रस्ते मोठे करा, ब्रिज बांधा. जुळे सोलापूर सारख्या मोठ्या डेव्हलपिंग एरियाला एकच रोडाची कनेक्टिव्हिटी आहे यार. It's not a joke. Smart city. आमदार खासदार यांनी कृपया करून या गंभीर प्रश्नाकडे लक्ष द्यावे. एवढी रोड आहे, होटगी रोड. माहीत नाही कधीपासून ॲम्ब्युलन्स अडकला येतो तिथंच. याच ठिकाणी आपल्या घरचा कोणी जर असला असता काय काय केले असते कोणास ठाऊक. वाईट आहे, खूप वाईट आहे. कृपया सोलापूर महानगरपालिका, आमदार, खासदार यांनी कृपया करून या गंभीर प्रश्नाकडे लक्ष द्यावे. ही एक सोलापूरचा रहिवासी म्हणून माझी नम्र विनंती आहे. वाईट आहे हा प्रकार.
नसीब आसरा चौकाच्या अलीकडेच ॲम्ब्युलन्सने, ओ my God, ह्यांनी रॉंग साईड घेतला. आमच्या गावात. अरे राजा, पुढे जाऊन अडकणारच आहे यार. Shit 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 shit, patient serious आहे यार. कृपया रस्ता द्या, कृपया रस्ता द्या. हे बघा, यांच्या मागून येणार हे रिक्षावाले. Shit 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 shit. अरे यार, रस्ता द्या यार. बिचाराला कोणत्या हॉस्पिटल जायचं कोणास ठाऊक. इकडे पुढे आसरा चौक आहे, तर आसरा चौकाची ट्रॅफिक. श्री स्वामी समर्थ.